आहे. 11 वाजून 58 मिनिटं झालेली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सध्या दिल्लीच्या कर्तव्यपथ इथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध राज्याच्या झाकींचे तसेच विविध मंत्रालयातील झाकींचे पथसंचालन होत असून याप्रसंगी इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या पथसंचलनाचे अवलोकन करीत आहेत. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात नागपूर खंडपीठाचे न्यायिक प्रबंधक प्रेमल विठ्ठलानी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उच्च न्यायालयातील वकील, न्यायिक अधिकारी व कर्मचारी याप्रसंगी उपस्थित होते. भंडारा जिल्हा इथं 76वा प्रजासत्ताक दिन जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते पोलीस ग्राउंड इथे पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी संजय कोलते, पोलीस अधीक्षक नुरुल हसन उपस्थित होते. झेंडावंदनानंतर आयुष निर्माण कारखाना भंडारा इथं झालेल्या भीषण स्फोटात मृत्यू पावलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहिली गेली. अकोल्यामध्ये पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते गोंदिया शहरातील कारंजा परेड ग्राउंड ध्वजारोहण सोहळा पार पडला. महाराष्ट्र राज्याच्या वन विभागाच्या मुख्यालयी आज सिव्हिल लाईन्स नागपूर इथे राज्याचे प्रधान मुख्य वनरक्षक वनबल प्रमुख श्रीमती शोमिता विश्वास यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपवने व उद्यान शाखेमार्फत विधान भवन परिसरात 50व्या सुवर्ण महोत्सवी पुष्प प्रदर्शनात 45 स्पर्धकांच्या एकूण 6 विभागामधील विविध उपविभागांतर्गत 800 प्रवेशिका दाखल झाल्या आहेत. आज रात्री 8 वाजेपर्यंत हे प्रदर्शन निशुल्क खुले राहणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार. यानंतर पुढील प्रादेशिक बातमीपत्र आपण 6 वाजता आणि नंतर 6:15 वाजता ठळक बातमीपत्र ऐकू शकाल. तोपर्यंत नमस्कार.